मेळ्याच्या नियोजनासंदर्भात काही चर्चा?
साधू संत स्वतःहून आले होते हेमंत आप्पा गोडसे यांना आशीर्वाद द्यायला आणि ते म्हणाले, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत. कारण पालघरमध्ये झालेला साधू हत्याकांड त्यांनी मला बोलून दाखवलं की जी केस जी आहे ज्या पद्धतीने चालवायला पाहिजे होती, दुर्दैवाने सरकारने त्यात लक्ष घातलं नाही, मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही घातलं. परंतु मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना जे काही त्या केसमध्ये जे लक्ष घालायला पाहिजे ते आमचं सरकार घालते. त्यांच्या परिवाराला देखील बघा, पैशानी माणसं परत येत नाही, परंतु त्यांचा परिवार उघड्यावर पडू नये ते देखील आम्ही आपल्या सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं. याची आठवण त्यांनी आम्हाला करून दिली. आणि म्हणून त्यांनी म्हटलं की हेमंत आप्पा गोडसे नाही तर आपण राज्यातले जेवढे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना आमची साधू संतांची, वारकऱ्यांची जी काही आखाडे आहेत, आघाडी आहे, वारकरी संप्रदाय आहे, या सगळ्यांचा पाठिंबा आहे, असा पाठिंबा त्यांनी जाहीर केला.
शांतिगिरी महाराजांचा उल्लेख आपण.
कुंभ कुंभमेळ्याच्या बद्दल पण त्यांनी उल्लेख केला. कुंभमेळ्याची देखील बैठक झाली आहे, ती देखील बैठक आणखी देखील जी जी तयारी त्यांना सांगितलं की काही कमी पडणार नाही. आणि त्याचबरोबर शांतिगिरी महाराजांचा देखील विषय निघाला. मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे, तर त्यांनाही सांगितलं, शांतिगिरी महाराजांना तुम्ही राजकीय अधिष्ठानापेक्षा एक धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं असतं, त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे. आणि ते म्हणाले, तुमचा प्रस्ताव आम्ही आमच्या लोकांच्या समोर मांडतो. हेही लोक म्हणाले की सगळेच जण त्यांच्याशी बोलतील आणि जे काही आपलं सरकारचं धोरण आहे, आज आपण मंदिरांचा जीर्णोद्धार करतो, आज पंढरपूरचा विकास आराखडा केला आपण, तिथे मोठ्या प्रमाणावर चांगलं देवस्थान, स्वच्छता, सगळ्या सोयीसुविधा, सगळी देवस्थानं जी आहेत, प्राचीन मंदिरं आहेत, त्यांना आपण मोठ्या प्रमाणावर विकास निधी देतोय. त्यामुळे गडकोट किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, त्याचा जीर्णोद्धार हेही काम आम्ही हाती घेतलं. त्यामुळे ते खूप खुश होते आणि त्यांनी देखील जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.